आप देख रहे हैं Tuljapurnama news.
Hello.
Hello sir.
हां.
Sir Pankaj sir का?
हो हो.
सर इकडं बिबट्या होता हो सर.
कुठं?
आमच्या सर जागीरदारवाडीमध्ये.
जागीरदारवाडी कुठं आलं?
सर इकडे आपल्या शिंगोली पशी, शिंगोलीच्या पुढं.
शिंगोलीच्या आतमध्ये.
अरे तिकडं आलं का आता?
हा सर, इकडं आले.
हा.
व्हिडिओ आहे का?
सर व्हिडिओ नाही सर. आता सर आमच्या सर इथले रडायले होते एक दोघ जण सर, तिथे शेतात दिसला.
शेतात दिसला का?
हा, शेतात दिसलाय सर.
शिंगोलीच्या पुढे का?
हा सर, शिंगोलीच्या पुढे सर, जागीरदारवाडी.
जागीरदारवाडी.
हा सर, राईट सर.
आतमध्ये सरळ म्हण की शिंगोलीच्या आतमध्ये.
मग तुमचं नाव काय?
Sir Sujit Pawar.
मग तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही बघितला का?
हा सर, आता ही काय सर इथं सगळं चालू आहे नाही तर सर मी तुम्हाला अजून बघून सर वाटल्यास तुम्हाला फोन करतो.
एक मिनिट
ऐका की तुम्ही दिसल्या दिसल्या का नाही व्हिडिओ चालू ठेवा.
सर, आमच्या गावातला एक शेतकरी गेलेला पाणी देण्यासाठी, मग त्याला समोर दिसला तो.
दोघं ते.
अरे बापरे.
त्यांनी गाडी चालू केली, डायरेक्ट घरी घेऊन निघून आला.
खरं आहे खरं आहे हो. ही काय चार पाच बिबटे आहेत ही जिल्ह्यात आपल्यात, म्हणजे तुळजापूरच्या परिसरात.
जंगला साईडला आतमध्ये दिसला होता त्याला. हो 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 हो. येडशी मध्ये पण एक दोन अपघात झालेत म्हणून मग तिकडून इकडे आलाय असंच.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हो हो, बरोबर.
काळजी घ्या म्हणा, सगळ्यांना अलर्ट करा.
हो हो.
आणि तुम्ही काय करा, मोबाईल दिसला का कुठं काय असं चालू ठेवा मोबाईल आणि के- थोडं का होईना क्लिप घ्या त्याची.
हा सर, व्हिडिओ शूट करतो. हो हो, ठीक आहे ठीक आहे, नक्की.
मग मला पाठवा, आपण का नाही वन विभागाला लगेच तातडीनं पाठवतो.
ओके ओके सर, ओके.
हो साहेब, हो.
चालेल. हो, ठीक आहे, चालेल.